निसर्ग सौंदर्यानं नटलेल्या वैभववाडीत लक्ष्मी ॲग्रो फार्म घेऊन आलेत अठ्ठावन्न प्लॉटचा गृहनिर्माण प्रकल्प. साडेबारा एकरात होतोय प्रकल्प. स्वतःच्या हक्काचं घर, बंगलो बांधण्यासाठी सुवर्ण संधी. वास्तू प्रकल्पाची वैशिष्ट्य: बारा पॉईंट पाच एकर एवढ्या प्रशस्त जागेमध्ये निसर्गाच्या सानिध्यात साकारणारा अठ्ठावन्न प्लॉटचा शानदार निवासी वास्तू प्रकल्प. वाभवे वैभववाडी शहरालगत होतोय प्रकल्प. प्रकल्पांतर्गत सुनियोजित रस्ते, मुख्य रस्ता डांबरीकरण आणि अंतर्गत रस्ते संपूर्ण खडीकरण. प्रकल्पासाठी स्वतंत्र पाणीपुरवठा व्यवस्था. प्रकल्पासाठी स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, विद्युत लाईन सुविधांसह तुमच्या स्वप्नातलं घर आता प्रत्यक्षात उतरणार. आजच आमच्या साईटला भेट द्या. अधिक माहितीसाठी संपर्क संतोष बोडके, नव्याण्णव एकवीस तेवीस अठ्ठ्याहत्तर अकरा, नव्वद एकवीस शहात्तर तेरा सत्तावन्न आणि त्र्याण्णव बावीस एकोणसत्तर त्रेसष्ट एक्याऐंशी.
कणकवलीमध्ये महायुतीची जी आहे ती नारायण राणे, केंद्रीय मंत्री नारायण यांची प्रचार रॅली सुरू आहे. आपण पाहत आहोत की सर्व जे जे नेते आहेत ते आहेत ते घोषणा देत जात आहेत. आपण माजी नगराध्यक्ष समीर नलावडे आहेत त्यांच्याशी बात करणार आहोत.
आपण रॅली पाहिली असाल, राणे साहेबांच्या प्रेमाखातर ही सगळी जमलेली मंडळी आहेत. महायुतीची रॅली आहे आणि अतिशय अतिशय चांगला प्रतिसाद या निमित्तानं मिळतोय आणि राज साहेबांची सभा यशस्वी होईल याच्यावरून आणि राज राणे साहेबांना सगळ्यात हायेस्ट लीड हे कणकवली विधानसभा मतदारसंघातून देण्याचं काम हे कणकवलीतील राणे साहेबांचे सगळे कार्यकर्ते करतील.
जिल्हाध्यक्ष अभित नाईक आहेत. नाईक साहेब, तुम्ही देखील या रॅलीमध्ये सहभागी आहात, काय सांगाल?
ह्या महायुतीच्या कणकवलीतील महारॅलीचं आयोजन आज समीर नलावडे माजी नगराध्यक्ष यांच्या नियोजनातनं केलेलं आहे आणि आजची ही रॅली पाहता कणकवली शहरातनं विरोधक शिल्लक राहणार नाही याची मी पूर्णपणे आश्वासित करतोय. त्याचबरोबर राणे साहेबांना कणकवली सहित ताल जिल्ह्यातल्या आठही तालुक्यांमध्ये मताधिक्य मिळवून देण्याचं काम आमच्या सगळ्या उमेदवार कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांनी करण्याचं काम चालू ठेवलेलं आहे.
विरोधक शिल्लक राहणार नाहीत असं हे सांगण्यात येत आहे. आपण पाहत आहोत की ही जी रॅली आहे याच्यामध्ये महिला देखील मोठ्या संख्येने उपस्थित आहेत, महिला वर्ग देखील पाठीमागे आहे, मोठ्या संख्येने उपस्थित आहे. आणि आपण ज्या महिला ज्या आहेत त्यांच्याशी देखील चर्चा करणार आहोत. ही जी रॅली आहे, महायुतीची रॅली जी आहे ती आपण किती मोठी आहे ती दाखवत आहोत. आपण पटकी देवी जे मंदिर आहे तिथून ही रॅली सुरुवात झालेली आहे आणि ही आता सभास्थळी जाणार आहे. आपण जे पाहत आहोत जे कार्यकर्ते आहेत, काय सांगाल तुम्ही या रॅलीमध्ये सहभागी झालात, कसं वातावरण आहे?
बरं आहे वातावरण, नारायण राणे निवडून येणार.
काय सांगाल, कसं वातावरण आहे?
ते दिसणार तुम्हाला बघू.
अ, मोठी रॅली आहे, आपण पाहत आहोत बहुसंख्य जे नागरिक आहेत सहभागी झालेले आहेत. अ, जे कार्यकर्ते आहेत ते मोठ्या संख्येने उप ह्या अ, सभास्थळी जात आहेत. काय सांगाल तुम्ही या रॅलीमध्ये सहभागी, कसं वातावरण आहे?
वातावरण एकदम चांगलं आहे आणि लोक उत्स्फूर्तपणे रॅलीत सहभागी झाले आहेत.
अ, उत्स्फूर्तपणे रॅलीमध्ये महिला वर्ग देखील आहे. आपण पाहत आहोत की महिला वर्ग मोठ्या संख्येने आहे या रॅलीमध्ये सहभागी झालेला आहे. अ, महिला वर्ग या रॅलीमध्ये सहभागी झाला आहे. मॅडम, मोठ्या संख्येने महिला वर्ग या रॅलीमध्ये सहभागी झाला आहे, काय सांगाल, कसं वातावरण आहे?
आज जी राणे साहेबांची आणि मोदी साहेबांची क्रेज बघता हा आमचा महायुतीचा विजय निश्चित आहे. महिला मोठ्या वर्गाने बाहेर पडल्यात, कारण मोदी सरकारने महिलांसाठी ज्या योजना आणल्यात त्यावर आमचा सर्व महिला वर्ग खुश आहे.
अ, धवन मॅडम आहेत. मॅडम, काय सांगाल, कसा प्रतिसाद आहे महिलांचा?
महिलांचा अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे, कारण मोदी साहेबांनी ज्या योजना राबवल्या त्यात बहुतेक जास्तीत जास्त महिलांना त्याचा लाभ झालेला आहे आणि प्रत्यक्ष त्याचा उपयोग सुद्धा आणलेला अंमलात आणलेला आहे.
अ, कांगण मॅडम, तुम्ही नेहमी राणेंच्या प्रचारासाठी सक्रिय आहात. आता गेले बरेच दिवस तुम्ही या प्रचारामध्ये आहात, काय सांगाल, कसं वातावरण आहे?
खूप एकदम उत्साहाचं वातावरण आहे. आता तुम्ही बघा बघत असाल की प्रचार यादीत सुद्धा महिलांचा उत्स्फूर्त सहभाग आहे. यावरूनच हे प्रत्येक गावोगावी आणि खेडोपाडी वातावरण तुम्हाला दिसतं की महिलांसाठी ज्या मोदी सरकारने योजना राबवलेल्या आहेत त्याचा हा परिणाम आहे. महिलांना मोफत धान्य मिळतं, महिलांना रेशन दुकानावर साडी वाटप होते किंवा महिलांसाठी उज्ज्वला गॅस योजना जी राबवली गेलेली आहे, ह्या सगळ्या योजनाच्या चौपन्न योजना केंद्र सरकारने राबवलेल्या आहेत. त्या योजनांचा हा उत्स्फूर्त सहभाग महिलांनी घेतलेला आहे. त्यांना वाटतं की पुन्हा मोदी सरकारच यायला पाहिजे. श्रीरामांचं मंदिर झालं या अनुषंगाने उद्या जो धार्मिक आपला तेढ निर्माण हो होणार आहे होत होती ती वाचवण्यासाठी, हिंदू धर्म वाचवण्यासाठी मोदी सरकारची आवश्यकता आहे असं सगळ्यांना वाटतं.
निश्चितच महिला वर्गामध्ये देखील मोदी सरकारची आवश्यकता आहे असं सांगण्यात येत आहे. आपण पाहत आहोत की बहुसंख्य महिला या अजून देखील या रॅलीमध्ये आहेत. आपण ही रॅली पाहत आहोत. ही आता सभेच्या ठिकाणी जाणार आहे आणि सभेच्या ठिकाणी ही जाणार रॅली आणि सभा काही वेळातच राज ठाकरे यांची सभा सुरू होईल. केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या प्रचारासाठी राज ठाकरे यांची सभा आहे आणि या सभास्थळी गेल्यानंतर सभा देखील लवकरात लवकर सुरू होईल. जी महायुतीची ही रॅली आहे ती रॅली आपण पाहत आहोत. उमेश बुचडे, Kokansad live, Kankavli.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.